नमस्कार मित्रांनो, राजकीय भूकंप, तेजस ठाकरेसह पंचवीस जणांचा शिंदे गटात प्रवेश. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Yavatmal जिल्ह्यातील राजकारणाला नवे वळण मिळाले आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक मोठा राजकीय भूकंप घडला असून ठाकरे गटाला जबरदस्त फटका बसला आहे आणि तो कसा बसला आहे हे आपण थोडक्यात या चॅनलवरती बघणार आहोत. ठाकरे गटातील वरिष्ठ पदाधिकारी तेजस ठाकरे यांच्यासह तब्बल पंचवीस जणांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि संजय राठोड यांच्या उपस्थितीत झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्याने जिल्ह्यातील राजकीय समीकरण बदलण्याची चिन्ह आहे. तेजस ठाकरे हे यवतमाळमधील ठाकरे गटाचे सक्रिय आणि ओळखले जाणारे कार्यकर्ते होते. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे ठाकरे गटाच्या गोठ्यात खळबळ माजली असून यामुळे शिंदे गटाला यवतमाळमध्ये मोठी बळकटी मिळणार असल्याचं राजकीय जाणकारांनी म्हटलं आहे. एकनाथ शिंदे यांनी तेजस ठाकरे यांचा विशेष उल्लेख करून स्वागत करताना सांगितलं की या पक्षप्रवेशामुळे विजयी घोडदौड अधिक मजबूत होणार आहेत. या पक्षप्रवेश सोहळ्यात बोलताना एकनाथ शिंदे यांनी महायुती सरकारच्या कामगिरीवर भर दिली. शेतकरी, कष्टकरी आणि सामान्य जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही लाडकी बहीण आणि लाडक्या भाऊ यांच्यासाठी काम करत आहोत. महायुतीला दोनशे बत्तीस जागा मिळाले, हे जनतेच्या विश्वासाचे प्रतीक आहेत, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. या पक्षप्रवेशात अनेक माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे माजी उपसभापती, सामाजिक कार्यकर्ते आणि सहकारी संस्था पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. यामध्ये नेरचे माजी नगराध्यक्ष पवन जयस्वाल आणि सुनीताताई जयस्वाल, वनिताताई मिसळे, नगरसेवक संदीप गायकवाड, दिलीप मस्के तसेच काँग्रेसचे दर्शना इंगळे यांचा समावेश होता. तसेच रिजवान खान, अविनाश देशमुख, रुपेश ठाकरे, अमोल पाटील, लोकेश इंगळे, अभय डोंगरे, संतोष बोरेवाल, विलास ठाकूर, राहुल देनकर यांच्यासारखे अनेक स्थानिक प्रभावी नेते यामध्ये सहभागी होते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.